नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी थोडा विचार करून संयम पाळला असता तर आज पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार म्हणून भगीरथ भालके हे विजयी झाले असते. आपण हे स्पष्टपणे यासाठी मांडत आहोत की भगीरथ भालके यांच्या पराभवाची ही सर्वात मोठी चूक आहे, जी कधीही भरून निघत नाही. कारण पंढरपुरातून भालके यांना जेवढे मतदान झाले ते संपूर्ण मतदान स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सहानुभूतीतून झाले आहे. हा लाखाचा मताचा गट्टा पडणार हे सर्वांनाच माहीत होतं, पण विजयासाठी जेवढं मताधिक्य पाहिजे तो मताचा गट्टा मात्र शरद पवारांच्या नावावर होता. यासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या पुण्याईची शिदोरी भगीरथ भालके यांच्या सोबत होती. मात्र गुलालाचं ठिकं शरद पवारांकडे होतं. हे विजयाचं सूत्र आहे. म्हणूनच स्वर्गीय भारतनानांनी पवारांची साथ धरली होती आणि भगीरथ भालके यांनी प्रणितीताई शिंदे यांची साथ धरली होती. हा फरक महत्त्वाचा मानला जातो, कारण वाऱ्याची दिशा ओळखण्यास स्वर्गीय भारतनाना पटाईत होते, भगीरथ भालके नव्हते. कारण भगीरथ भालके यांना वाटते की लोकसभेत प्रणितीताई शिंदे यांना 50,000ची लीड मिळाली, ही मते त्यांचीच आहेत, पण ही मते मात्र महाविकास आघाडीची आहेत. यांचा कदाचित भगीरथ भालके यांना विसर पडला होता. ज्यावेळी भगीरथ भालके यांनी विधानसभेसाठी राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे उमेदवारीची मागणी केली, त्यावेळी त्यांना माहीत होतं की ही जागा राष्ट्रवादीची आहे. मग काँग्रेसकडे त्यांनी आग्रह का धरला? खरं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जिल्ह्यातील काही उमेदवारी अगदी अंतिम टप्प्यात जाहीर करण्यात आली होती, पण भगीरथ भालकेंना दमच निघाला नाही. त्यांनी लगेच सोलापूर गाठले आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर करायला सांगितली. इथेच खासदार प्रणितीताई शिंदे चुकल्या, कारण ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाची असताना त्यांनी काँग्रेसचा उमेदवार जाहीर करणे म्हणजे सरळ सरळ आघाडीत बिघाडी करणे असल्यासारखं आहे. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी महाविकास आघाडीमध्ये चर्चा न करता घेतलेला हा निर्णय आघाडीतील सर्वच नेत्यांना वेदनादायी ठरले, कारण पंढरपूर मंगळवेढ्यातून आघाडीचाच उमेदवार निवडून येणार असल्याचं वातावरण होतं. मात्र खासदार प्रणितीताई शिंदेच्या एका चुकीच्या निर्णयाने वारं फिरलं आणि आलेलं पीक पडलं, कारण याचा परिणाम आता सगळ्यांनीच पाहिला आहे. शरद पवारांनी याच रागात अनिल सावंत यांना उमेदवारी दिली. त्यांना माहीत होतं की आपला उमेदवार निवडून येणार नाही, पण पराभव करणार हे नक्की.
त्यामुळे भगीरथ भालके यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचा एकही बडा नेता आला नाही आणि याचा परिणाम ग्रामीण भागातील मतदारावर पडला. नेमकं राष्ट्रवादीचे उमेदवार अनिल सावंत यांना जवळजवळ 10,000 मते पडली आणि भगीरथ भालके हे 8,000 मतांनी पराभूत झाले. भगीरथ भालके यांच्या पराभवाला केवळ बंडखोरी जबाबदार नसून खासदार प्रणितीताई शिंदे यांची गडबड आणि भालके यांचा राष्ट्रवादीवरचा अविश्वास नडला. खरं तर ही जागा राष्ट्रवादीची आहे, मात्र राष्ट्रवादीला इथे स्ट्रॉंग उमेदवार भालकेशिवाय नव्हता. पण भालके यांनी वाऱ्याची दिशा आणि गडबडीची नशा ओळखलीच नाही, त्यामुळे त्यांना आज पराभवाचा सामना करावा लागला.